राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. सरकारचा कारभार आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं असा झालाय आणि मंत्र्यांच्या आशीर्वादाने तसेच प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अशा कुरणात सर्वात मोठे कुरण म्हणजे शिक्षण खाते. या खात्यात इतका सावळा गोंधळ आहे की सरकारची अक्षरशः अब्जावधी रुपये पाण्यात चालले आहेत. शिक्षण खात्यातही सर्वात मोठे कुरण म्हणजे आश्रमशाळा. आश्रमशाळेतील सारी अव्यवस्था उघड्यावर आली आहे. विद्यार्थ्यांना सडलेले व किडे पडलेले भाजीपाला पुरवठा जात आहे. गरम पाणी दिले जात नसल्याचे वास्तव समोर आले. याचा आढावा आमचे प्रतिनिधी म्हणजेच विभागीय संपादक सुनील जोपडे यांनी घेतलाय. बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून लोकशाही 18 न्यूजवर.
लोकशाही न्यूज लाईव्ह नेटवर्क, प्राध्यापक सुनील चोपडे, आदिवासी समाजसेवक, जिल्हा विधी प्राधिकरण संवाद युनिटमधला आदिवासी प्रतिनिधी. या ठिकाणी आपण बघताय, या आश्रमशाळेतली ही जी घटना आहे ती फार विदारक आहे, अत्यंत गंभीर आहे. याकडे मला आदिवासी विकास मंत्री, त्याचबरोबर आदिवासी समाजाचे तमाम खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, स्थानिक, त्याचबरोबर शिक्षक या सगळ्यांचं लक्ष वेधू इच्छितो. या ठिकाणी फौजफाटा आलेला आहे. आता नुकतेच थोड्या वेळापूर्वी आपले आदिवासी विकास मंत्री माननीय नामदार उईके साहेब या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर काही खासदार, आमदार असतील, आयुक्त असतील. मी सर्वांचं लक्ष वेधू इच्छितो की आदिवासी समाजातील या शासकीय आश्रमशाळेतील मुलांचं भवितव्य आपण लक्षपूर्वक याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे. या ठिकाणी पालकही आहेत आणि या जर जीवित आणि वित्तहानी झाली तर संबंधित डिपार्टमेंट पूर्णतः याला जबाबदार असेल. खरं म्हणजेच ही गोष्ट होत नाही. या आश्रमशाळेतील स्टाफ, या ठिकाणी रेक्टर असतील, मुख्याध्यापक असतील, त्याचबरोबर शिक्षक, ही सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे आणि ते फेटाळू शकत नाही. त्यांना आपल्याला नक्कीच जाब विचारणारच आहे मी, कारण आदिवासी समाजातल्या समस्या कुणीच वाली नसल्यासारखं असं आहे. मला वाटतं मनोज जरांगेसारखा एक आदिवासी समाजाचा जरांगे होणं अपेक्षित आहे, तर आपल्याला न्याय मिळेल. ही एकच समस्या नव्हे, ही तर आरोग्याशी निगडीत आहे. अजूनही संपूर्ण कळवण तालुक्यातील आदिवासी बहुल जिल्ह्यातील तालुक्यातील जर आपण परिस्थिती बघितली तर सर्वच आश्रमशाळामध्ये शिकवायला शिक्षक पुरेसे नाहीत. नुकतीच मी मगाशीच मोहनदरी शासकीय आश्रमशाळेला भेट दिली, तिथल्या मुलांची फार दयनीय अवस्था आहे तिथेही. ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचे आहेत आणि संपूर्ण समाजाने याचा जाब विचारणं फार गरजेचं आहे. लोकप्रतिनिधींना, जे लोकप्रतिनिधी आहेत, येताना वाटेत मी कनाशी रस्ता बघितला, रस्त्याची अवस्था काय आहे तेही बघणं गरजेचं आहे. कारण आदिवासी विकास विभागामार्फत करोडो रुपयाचा निधी, महाराष्ट्रातील मंत्रालयाचा सगळ्यात मोठा विकास निधी बजेट हे आदिवासी विभागाचं असतं आणि याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. या ठिकाणी बरेच पालक, लोकप्रतिनिधी असतील, काही समाजसेवक असतील, या सगळ्यांनी आपण या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि समजून घेणं गरजेचं आहे. आता वेळ आलेली आहे की लोकांनी जागरूक होणं, कारण आपला लाजरेबुजरापणा असेल, अज्ञानीपणा असेल, तो दूर सारून या आदिवासी विकास मंत्र्यांना, त्याचबरोबर इतर सर्व लोकप्रतिनिधींना जाब विचारण्याची वेळ आलेली आहे. कारण स्थानिक लोकप्रतिनिधींचं सुद्धा याकडे लक्ष नाही असं म्हटलं तरी फार वावगं ठरू नये. कारण अशा घटना गंभीर, कारण ह्या समाजाला वालीच नाही. आश्रमशाळेतील मुलींना किंवा मुलांचं ह्या आरोग्याशी खेळ करणं ही फार मोठी शोकांतिका आहे. आपण समजून घ्यायला हवं की अशाच प्रकारची अवस्था इतर आश्रमशाळेमध्ये बऱ्याच प्रमाणात आहे. मुलींचं गरोदर राहण्याचं प्रमाण, त्याचबरोबर इतर मृत्यूचं प्रमाण, त्याचबरोबर त्यांना खाण्यापिण्याची होणारी दैनिक आबाळ आहे, बऱ्याच समस्या आहेत. या सगळ्यांकडे आदिवासी विकास आयुक्त, त्याचबरोबर सचिव, त्याचबरोबर संपूर्ण आदिवासी विकास विभागाची यंत्रणा डोळे झाकून काम करते की काय, असा प्रश्न समाजातील लोकांचा आहे, समाज जनतेचा आहे. त्याकडे आपण लक्ष फोकस करणं गरजेचं आहे.